नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षको, आजचा मुद्दा माझा बारसगाव ते शिवथरघळ ह्या रस्त्यावरील मोऱ्या ज्या बदलण्यात आल्या होत्या त्या मोऱ्यांचा विषय आहे. या मोऱ्यांच्या बांधकामामध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचार या ठिकाणी समोर येत आहेत. प्रेक्षक हो, ज्या वेळेला ह्या मोऱ्यांचं काम चालू असताना ज्या मोऱ्यांच्या कठाडे सिमेंट कॉन्क्रीटचे बांधण्यात आले त्या कठाड्यांमध्ये दगड्या मोठ्या प्रमाणामध्ये टाकण्यात आल्या. एवढेच नव्हे तर ह्या कठाड्यांमध्ये जे वाळू किंवा रेती म्हणा, ती रेती वापरण्यात आली. ही रेती अतिशय निकृष्ट दर्जाची ह्या ठिकाणी वापरण्यात आली. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो, कॅमेरामॅन लावले ते व्हिडिओ. अशा प्रकारचे व्हिडिओ आज स्वराज लाईव्हच्या हाती लागलेले आहेत. प्रेक्षक हो, अशा प्रकारचा भ्रष्टाचार जर दिवसाढवळ्या हे ठेकेदार जर करत असतील तर मग या ठेकेदारांना सार्वजनिक बांधकाम विभाग पाठीशी का घालतंय, असा प्रश्न, असा सवाल या ठिकाणी उभा होतोय. आणि ज्या वेळेला हे ठेकेदार दिवसाढवळ्या अशा प्रकारचे जर चोऱ्या करत असतील, अशा प्रकारचा जर भ्रष्टाचार करत असतील, मग आमचे दिवसाढवळ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जातात कुठे, हा पडलेला प्रश्न आहे. प्रेक्षक हो, ज्या वेळेला ह्या बांधकामामध्ये रेती निकृष्ट दर्जाची वापरली जाते, काही ठिकाणी तर ग्रीट ज्याला सरकारने परवानगीसुद्धा दिलेली नाही अशा ठिकाणी काही मोऱ्यांमध्ये ग्रीट वापरण्यात आलेले आहे. प्रेक्षक हो, मग आमचे सार्वजनिक बांधकाम विभाग अशा प्रकारचे अपुरे कामांना पेमेंट देतं कसं, किंवा अशा प्रकारच्या भ्रष्टाचार झालेल्या मोऱ्यांचे पेमेंट गव्हर्नमेंटचं हे तुमच्या आमच्या खिशातून टॅक्स वसूल करून आज ह्या सर्व कामांची हे कामं करत असतं. मग जनतेच्या खिशातून मिळणाऱ्या पगारावरती जगणारी ही सरकारी यंत्रणा हे जी थोडीशी का होईना भान काढवत नाही. आपण सरकारचे नातू असल्यासारखं मात्र हे सरकारी बाबू आज ह्या महाड तालुक्यामध्ये वावरताना दिसतात. यांना सरकारची किंवा ह्या जनतेच्या खिशातून मिळणाऱ्या पेमेंटची थोडीशी का होईना भान का राहत नाही. त्यामुळे प्रेक्षक हो, अशा प्रकारचा एका छोट्या विभागामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, अशा प्रकारचे जर घोटाळे होत असतील, मग महाड तालुक्यासह महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात काय होत असेल ही तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहू शकता. प्रेक्षक हो, माझा पुढचा मुद्दा असणार आहे, 2 दिवसामध्ये ज्या ठिकाणी गाळ काढण्यात आला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देखील भ्रष्टाचार झाल्याचं पाहायला मिळतं आहे. ज्या ठिकाणी नदीतील गाळ हा फेकण्यासाठी जागा दिली होती त्या जागेवरती न टाकता नदीच्या कडेला, नदीच्या बाजूलाच काही ठिकाणी गाळ लावण्यात आलेला आहे. प्रेक्षक हो, माझा येत्या 1-2 दिवसामध्ये पुन्हा एकदा हा गाळ काढला की माल काढला हा व्हिडिओ मी आज आपल्यासमोर घेऊन येणार आहे. ही बातमी मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तुर्तास मी आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.